नमस्कार, मी योगेश तावडे.
नमस्कार, मी स्वरा योगेश तावडे.
आम्ही अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल नाशिक इथून आज बोलत आहोत. हा आमचा सेकंड बेबी आहे जो अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये डिलिव्हर झाला आहे with a gap of six years. First baby सहा वर्षाआधी आमचा झाला होता आणि जेव्हा आम्ही सुरुवात केली अ, या प्रोसेससाठी, त्यावेळेला स- अ, श्रद्धा सबनीस मॅडम यांनी आम्हाला खूप कॉन्फिडन्स दिला. खरं तर after a gap of six years खूप मोठा होतो, त्यामुळे मेंटली आणि फिजिकली प्रिपेअर होणे जे गरजेचं असतं, त्यासाठी श्रद्धा मॅडमनी आम्हाला भरपूर मदत केली. इनफॅक्ट कन्सेप्शनच्या नंतर खूप कॉम्प्लिकेशन्स होते आम्हाला. अ, स्वराला सियाटिका आहे, प्लस ओव्हरियन सिस्ट होती, त्यामुळे आम्हाला अ, वाटलं होतं की नॉर्मल डिलिव्हरी शक्यच नाही आहे या मेडिकल कंडिशन्समध्ये. पण श्रद्धा मॅडमनी आम्हाला खूप कॉन्फिडन्स दिला आणि अंडर वॉटर डिलिव्हरी हा जो कॉन्सेप्ट आहे नवीन, त्याबद्दल समजवलं आणि आम्ही विचार केला की एपिड्युरल इंजेक्शन घेऊन अम, नंतर लाँग टर्म इफेक्ट्स भोगण्यापेक्षा why not give it a chance, काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे. आणि आम्ही डिसाईड केलं की अंडर वॉटर डेली डिलिव्हरीसाठी जाण्या जायचं. So Swara would tell you about her experience.
अ, आज माझा दुसरा दिवस आहे डिलिव्हरीचा आणि आपण नॉर्मली अनुभव घेतो स्त्रिया की दुसरा दिवस एवढं सहजच शक्य नाही आहे एवढं तयारीत बसणं. अंडर वॉटर डिलिव्हरीचा एक्सपिरियन्स खूप सुपर्ब होता. तो यासाठी होता की स्पेशली माझे जे मसल्स होते ते मला खूप रिलॅक्स फील झाले आणि नॉर्मल डिलिव्हरी पण फील झाली नाही की अ, जो पेन आहे तो पेन जाणवलाच नाही. य- इतकं रिलॅक्स बेबीला आपण डिलिव्हर करू शकतो, ही प्रोसेस एवढी छान असेल याचा अनुभव फक्त इथेच मी घेऊ शकले आणि फक्त डॉक्टर सबनीस यांच्यामुळेच. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने जर अगदी अ, असा त्रास न सहन करता अगदी रिलॅक्स डिलिव्हरी होऊ शकते, तो why not, आपण हा चान्स घेऊ शकतो. आणि जो सियाटिका किंवा सिझेरियनचा जो अनुभव आहे तो त्रास अ, आपल्याला आयुष्यभर घ्यावा लागतो, त्यापेक्षा खूप बेटर आहे, खूप छान आहे हा experience.
We would definitely recommend underwater deliveries at Ashoka Medicover. Thank you.
Sure, thank you.